पण तुम्हा दोघांनाही विचारायचं आहे, जेव्हा एक ती भावना असते ना की आपण काम करत असतो पण स्वतःला टीव्हीवरती बघणं हे खूप वेगळं असतं, पण दोघांनी स्वतःला जेव्हा पहिल्यांदा टीव्हीवर बघितलं तेव्हा काय भावना होत्या, म्हणजे घरच्यांच्याही आणि आपापसात, म्हणजे तुम्हालाही एकमेकांविषयी काय वाटलं आणि ते घरच्यांचं असताना अरे आमचा मुलगा टीव्हीवरती दिसतोय, ती फिलिंग मला ऐकायला आवडेल.
हो.
पहिली फिलिंग जी असते ना आपण जेव्हा टीव्हीवरती दिसतो.
घरच्यांचं तर खूपच भारी, म्हणजे ते आता सांगू नाही शकत शब्दात त्यांच्यासाठी काय वाटलं ते.
अगदी.
पण ते सगळे म्हणजे घरचे व्हिडिओ काढून टॅग करणं आणि स्टोरी, तेव्हा ते ना, तेव्हा ते खूप सुरुवातीला होतं ते इंस्टाग्राम आणि ते सगळं त्या गोष्टी.
नॉस्टॅल्जी
तर तेव्हा ना ते असं अरे हे काय, म्हणजे हे कुठल्या लेवलचं आपण काम केलं माहित नव्हतं. आपण काम केलं होतं ते किती चांगलं झालंय काय झालंय आपल्याला ते कळत नाही.
हं. हं.
मग जेव्हा लोक अप्रिशिएट करतात किंवा सांगतात ना अरे ते मस्त केलं सर तू, ते भारी होतं, त्यावेळेला आमच्या चाळीतले सगळे sony marathi लावून बसलेले की मी सांगितलं ना घरी आज आज हा एपिसोड आहे त्यात मी आहे. तर ते सगळे त्यांची ती की आता आपला बने, आपला
हं.
आपला बने,
निखिल, आपला भाई, आपला पोरगा असं ते वाला असतं ना,
हां, हां.
अगदी
तो वाला झोन. मग ते सगळे घरचे टीव्ही बघताना मग घरचे सगळेच होते, ते हळूच कुठेतरी डोळ्यात एक बारीक पाणी येतं त्यांच्या, माहिती ना, ते आपण लांबून बघत असतो, आपल्याला आपण ते बोलत पण नाही पटकन,
हं. नाही बोलत. हो, हो, हो.
खरंय,
पण ते आपण ते टिपतो त्यावेळेला की हा चल, हा ते घरच्यांना भारी वाटतं, आनंद वाटतो की नाही काहीतरी करतोय.
आपल्याविषयीची ती एक वेगळी भावना असते. अगदी
कारण म्हणजे घरच्यांनी कधीच आम्हाला हे नाही केलं, घरच्यांनी पूर्ण सपोर्टच केला कायम की तुला वाटतंय ना हे करायचं तर बिंदास कर,
खरंय,
वाह!
तू त्याच्या बाबतीत कधीच काही टेन्शन घेऊ नकोस आणि वेळ लागला लागू दे पण तू प्रामाणिकपणे काम करत राहा किंवा
करेक्ट.
वाह!
त्याच्यातून मागे फिरू नकोस. तुला वाटतं ना ह्यातच काहीतरी करायचं तर त्यातच राहा, परत मग ते दोन पाय दगडावर असं नको, आम्ही तुला पूर्ण सपोर्ट करू, तू फक्त उभा राहा.
हं.
एवढं घरच्यांचं कायम होतं, आजही आहे.
मस्त. दत्तू, तुझ्याही बाबतीत असंच झालं की म्हणजे घरच्यांचं, म्हणजे तुला माहिती होतं की बाबा घरच्यांना की तू येणार आहेस वगैरे, कसं
तेच. नाही, नाही. ॲक्चुअली जेव्हा पहिलं टेलिकास्ट होणार होतं, मी सांगितलं नव्हतं आधी. मी एका ठिकाणी कामाला लागलोय असं सांगितलं होतं. आणि माझ्या आईचा असा हट्ट होता, की कामाला जा. आता माझ्या आईचं तर ते फार शिकलेले नाहीत आई-बाबा. तर त्यांची बेसिक
हो.
नोकरी करायला हवी?
मेंटॅलिटी काय होती हां, म्हणजे माझं एम.कॉम शिक्षण झालंय. तर त्यांचं बेसिक थॉट काय आहे, की ग्रॅज्युएशन झालं की मुलाला 30,000 ची पगाराची नोकरी लागते, लागते.
हां.
हे त्यांच्या डोक्यात फिक्स होतं. कामाला लागला, ग्रॅज्युएशन झालं की 30,000 चा पगार कुठे कुठे नोकरी लागते. असा एक त्यांचे विचार त्यापर्यंत.
हम्म.
त्यामुळे त्यांना असं होतं की अरे ग्रॅज्युएशन झालं तू कामाला लाग, 30,000 पगार मिळेल, असं ते त्यांचं असायचं. पण मी इथे कामाला लागलो हे त्यांना सांगितले, कामाला लागलो हे सांगितलं. पण त्यांना काही इथली काही कल्पना नव्हती गोष्टींची. पण मी अचानक एके दिवशी त्यांना फोन केला सगळ्यांनाच. माझ्या 3 बहिणी आहेत आणि त्यांना सांगितलं की 9 वाजता टीव्ही चालू करा, हा हा हे चॅनल आहे, हे चालू करा आणि बघा. मग तेव्हा 9 वाजता मग सगळे घरी, त्यांना थोडीशी कल्पना आलीच की काहीतरी आहे वाटतं, त्यांनी काम केलं वाटतं.
हम्म.
मग त्यावेळेला मग सगळ्यांनी 9 वाजता टीव्ही लावला होता आणि सगळ्यांनी कार्यक्रम.
क्या बात है.